Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. तरुणाने मोबाईलवरून शेजारच्याच्या पत्नीला अश्लील संदेश पाठविले. ते पाहून संतापलेल्या पतीने सदर तरुणाच्या आईवरच लाठीने प्रहार करीत तिला यमसदनी धाडल्याची थरारक घटना भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील जैतपूर येथील वॉर्ड नंबर 2 मध्ये गुरुवार दिनांक 29 मे रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडली. सुनाबाई अरुण घटारे असे मृत महिलेचं नाव असून मारेकऱ्याचं नाव सोपान अरुण खोब्रागडे वय 38 वर्ष असं आहे. हत्या केल्यानंतर सोपानने स्वतः दिघोरी पोलीस स्टेशन येथे जाऊन आत्मसमर्पण केलं. प्राप्त माहितीनुसार सुनाबाई घटारे व सोपान खोब्रागडे याचे घर जैतपूर येथे समोरासमोर राहणारे असून सोपानला त्याच्या पत्नीच्या चारित्र्यावर तसेच सुनाबाई यांच्या मुलगा मोहित याच्यावर संशय होता. यावरूनच दोन्ही कुटुंबात नेहमी वाद व्हायचे. दरम्यान बुधवार दिनांक 28 मे रोजी मोहितने मोबाईलहून व्हॉट्सअपवर अश्लील संदेश पाठवल्याचं सोपानच्या लक्षात आलं असता त्याने पत्नीजवळ असलेला फोन हिसकावून तिला मारहाण केल्याने तिच्या डोक्याला गंभीर इजा होऊन रक्तस्राव झाला. त्यानंतर तिला उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना वाटेतच तिचा मृत्यू झाला. घटनास्थळाला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली असून या प्रकरणी दिघोरी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून गुन्हा नोंद करून पुढील तपास सुरू केला. गेल्या काही दिवसापासून शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र येणार असल्याचा चर्चांना जोर मिळत आहे. या चर्चांना उधाण येण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे एकाच मंचावर एकत्रपणे दिसून आले होते. त्यानंतर दोन्ही गट एकत्र येणार असल्याच्या चर्चांवर काही नेत्यांकडून दावे आणि प्रतिदावे करण्यात आले. आता या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी यावर भाष्य केलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत मला माहिती नाही असं शरद पवार यांनी म्हटलंय. आता शरद पवार यांच्या वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
शशांक हागवणे याने 12 ऑक्टोबर 2022 रोजी पुण्यातील वारजे भागामध्ये फक्त 3500 1 BHK flat भाड्याने घेतला आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 13 ऑक्टोबरला शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला. केवळ 40 दिवसात म्हणजे 22 नोव्हेंबरला त्याला शस्त्र परवाना मिळाला. सुशील हागवणे यांनीही 28 सप्टेंबर 2022 रोजी कोथरूडमध्ये सदनिका भाड्याने घेतली. 30 सप्टेंबरला अर्ज केले आणि 1 नोव्हेंबरला परवान्याची मंजुरी मिळाली. म्हणजे अवघ्या 33 दिवसांमध्ये मंजुरी मिळाली. या दोघांनी शस्त्र परवान्यासाठी खोटे पत्ते दाखवले होते, हे तपासात निष्पन्न झालंय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी वैष्णवी हागवणे आत्महत्या प्रकरणी गेल्या 10 दिवसांपासून फरार असलेला आरोपी निलेश चव्हाण याला 30 मे रोजी नेपाळ सीमेवरून अटक केलाय. चव्हाणवर वैष्णवीच्या कुटुंबियांना धमकावणे, तिच्या मुलाला बळजबरीने ठेवणे आणि शस्त्र दाखवून धमकी देणे यासह अनेक गंभीर आरोप होते. पिंपरी चिंचवड पोलिसांनी तत्काळ लुकआउट नोटीस जारी केली होती. 29 मे रोजी त्यांच्या मालमत्तेवर जप्तीची नोटीस जारी झाली. दुसऱ्याच दिवशी म्हणजे 30 मे रोजी निलेश चव्हाणला नेपाळ सीमेवरून अटक करण्यात आलं. निलेश चव्हाणना बावधन पोलिसांनी शिवाजीनगर जिल्हा न्यायालयात न्यायाधीशांसमोर हजर केलं असून पोलीस कोठडीची मागणी केली. न्यायालयात झालेल्या युक्तिवादानंतर निलेश चव्हाणला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळुंजमधील उद्योजक संतोष लड्डा यांच्या निवासस्थानी 26 मेच्या मध्यरात्री काही दरोडेखोरांनी दरोडा घातला होता. दरम्यान या दरोड्याच्या घटनेत संशयित असलेल्या एका आरोपीचा पुणे शाखेच्या पथकाने एन्काउंटर केलाय. दरम्यान या घटनेनंतर या प्रकरणातील आणखी एका आरोप्याला अटक करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. देविदास नाना शिंदे असं त्या आरोप्याचं नाव असून शिंदेनी संतोष लड्डा यांच्या घरात मोठं सोनं आणि कॅश असल्याची टीप दिल्याची माहिती समोर आली आहे. शिवाय दरोड्याच्या गुन्ह्यात वापरलेली car Kia Seltos, Honda Activa ही 2 आरोपींकडून जप्त करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
देशभरात कोरोना विषाणूच्या सक्रिय रुग्णांची संख्या 2390 वर पोहोचली आहे. केरळमध्ये सर्वाधिक 727 रुग्ण आहेत. सक्रिय रुग्णांच्या बाबतीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. शुक्रवारी राज्यात 84 नवीन रुग्ण आढळलेत. आता 681 रुग्ण आहेत. देशातील सक्रिय रुग्णांची 60% रुग्ण या दोन्ही राज्यांमध्ये आहेत. शुक्रवारी कर्नाटकातील म्हैसूरमध्ये एका 63 वर्षीय पुरुषाचा मृत्यू झाला. राज्यात कोरोनामुळे झालेला हा तिसरा मृत्यू आहे. याशिवाय महाराष्ट्र, केरळ, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये एकूण 13 रुग्णांचा मृत्यू झाला. मृतांची एकूण संख्या 16 वर पोहोचली आहे. गुजरातमधील अहमदाबादमध्ये शुक्रवारी एका दिवसाच्या नवजात बाळाचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह झालाय. मुलाला ICU मध्ये ठेवण्यात आलाय. गेल्या आठवड्यात मुलाच्या आईलाही कोरोना पॉझिटिव्ह आढळले होते. मेघालयात 7 महिन्यानंतर कोविडचे 2 रुग्ण आढळले आहेत. अकोल्यात दारूच्या वादामधून काकानेच पुतण्याला ठार केलंय. यामध्ये थेट पुतण्याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आहे. कुणाल किशोर कमलाकर असे हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे, जो जास्तच प्रमाणात दारूच्या आहारी गेला होता. त्यातून झालेल्या वादातून काकानेच कुणालची हत्या केल्याचं पोलिस तपासात समोर आलंय. मात्र किरकोळ वाद विकोपाला जाऊन दारूच्या नशेत काकाने पुतण्याला जीवानिशी संपवल्याच्या घटनेनं अकोल्यात एकच खळबळ उडाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर शिंदे समितीकडून कुणबी नोंदणी शोधण्याचं काम हाती घेण्यात आलं. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील पोखरापूर येथील वर्षाराणी सत्यवान दळवी यांची कुणबी मराठा नोंद सापडली. त्यानंतर त्यांना OBC प्रमाणपत्र मिळालं. माहेरी मिळालेल्या मराठा कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे त्यांनी सासरी तुळजापूर येथील कुंभारी गावात रिक्त झालेल्या सरपंच पदाच्या पोटनिवडणुकीत उमेदवारी दाखल केली होती. शुक्रवारी सरपंच निवडणुकीसंदर्भातील बैठक झाली. यावेळी वर्षाराणी दळवी या बिनविरोध निवडून आल्या. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी त्यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाविषयी मोठं वक्तव्य केलंय. विधानसभेसाठी जास्तीत जास्त जागा निवडून येण्यासाठी महायुतीत मित्रपक्षांनी एकमेकांना सांभाळून घेतल्याचं त्यांच्या एका वक्तव्यातून समोर आलंय. चिखलीकरांच्या या वक्तव्याने त्यावेळीची समीकरणं समोर आली आहेत. मी स्वतःहून पक्ष सोडला नाही, एजंटसाठी देवेंद्र फडणवीस यांनी मला राष्ट्रवादीत पाठवलं, असा गौप्यस्फोट आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केलाय. तसेच ते उघड गुपित आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. प्रेमात, लढाईत आणि राजकारणात सर्व काही माफ असतं.
असं म्हणत ते काही वांगलं नाही असं ते म्हणाल्यात. पुणेकरांना शहर वाहतूक सेवेच्या बसमधून प्रवास करताना आता जादा पैसे मोजावे लागणार आहेत. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या बस सेवेच्या दरात येत्या 1 जूनपासून वाढ होत आहे. पुणे व पिंपरी चिंचवडमध्ये सुधारित स्टेज रचनेनुसार नव्या दराने अंमलबजावणी होणार आहे. 10 वर्षानंतर PMPLच्या भाड्यात वाढ करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.